खूप आज ग्रीनरी भरपूर झाली गावाला. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल. गाडी, ही गाडी. तर फायनली भरपूर दिवसांनी आपण कॅमेरा हातात घेतलेला आहे आणि पहिल्यांदा तर खूप खूप क्षमस्व, कारण की 3 आठवडे झाले ब्लॉग्स हे आलेले नाहीत. त्याचं कारण म्हणजे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपण जरा गेलेलो कामानिमित्त बाहेर. थांबा थांब थांबा थांब जरा. तर ऑफिसवाल्यांनी बोलवलेलं, ऑफिसमध्ये जरा काम होतं, 1-2 इव्हेंट होते. एक आठवडा ॲक्च्युली अजून थांबायचं होतं, पण लय कंटाळा यायला लागला तिकडं, त्यासाठी म्हणलं की चला जाऊया. यायला या कॅमेरामध्ये एक्सपोजर काहीतरी माझ्या मते नीट नाही आहे. नवीन कॅमेरा घेतला बाय the way आपण. आईला हे ॲक्टिव्ह ट्रॅक आहे बोललं, काय त्याच्या आईला समजेना झालं. हे नवीन कॅमेरा आहे ना, त्याच्यामुळे पहिल्यांदा शूट करतो नवीन कॅमेरामधनं. बाहेरच्या देशात गेलो तर तिथनं म्हणलं जस्ट आपला दिसला कॅमेरा, जरा एक चांगली डील भेटली तर म्हणलं घेऊन टाकावं, चांगलं आहे. जरा पुढच्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये जरा मला याचे फीचर समजले ना तर मी तुम्हाला दाखवल कॅमेरा कोणता आहे. बाय the way guess करा कोणता कॅमेरा आहे. तर झालं काय माहिती आहे का, एक आठवडा अजून थांबायचं होतं पुण्यामध्ये, त्याच्यानंतर अजून एक आठवड्यानंतर अजून एक ऑफिसमध्ये इव्हेंट आहे, पण नको म्हणलं परत येऊन परत जाऊ म्हणलं, कारण की पुण्यामध्ये लय कंटाळा यायला लागला. जसं की ऑरेंज अलर्ट वगैरे सांगितलेले हवामान खात्याने, पण पाऊस काय पडनाच झाला आहे, गरमी जास्त व्हायला लागले, बाळ पण जरा लयच त्रास द्यायला लागला, त्यासाठी आम्ही आलो. आता बघू पुढच्या आठवड्यात या दोघांना इथंच ठेवणार, बाहेर ते ठेवतात, पुढच्या आठवड्यात या दोघांना इथंच ठेवणार, मी एकटाच जाणार. तर ठीक आहे बाळ थांब जरा. आता हे बघा, इथं जरा शेत बघायला आलो, कारण की 3 आठवडे झालं काहीच बघितलंच नव्हतं ना इथं. हे बघा, हे तुम्हाला आठवतंय का, हे आपलं शेत. झूम करतो थांबा. अरे झूम कसं होतं, हां एवढंच झूम होतं वाटतं याच्यात. हे बघा इथं पाणी मागच्या साठलेलं का बघा, हे वालं ते पाणी अजून साठलंच, बाकी ह्या साईडला बरोबर आलं बघा सगळं, तिकडच्या साईडला पण आलं, त्या कोपऱ्यात एक गेले पाणी, पण ठीक आहे. आता काय जरा हा जो पॅच आहे ना इकडनं इकडं जरा झालं नुकसान, आणखी पाणी जरा जास्त ते इथं उतार झाला असा, आणि इकडच्या बाजूला झालं चढ, त्यामुळे इकडनं पाणी सगळं येतं इथं. जाऊ द्या.
आता काय करणार, तर चला जाऊया घरी. जस्ट म्हणलं आलेलो इकडे, म्हणलं जरा तुम्हाला लोकांना हिरवळ दाखवावी. बाकी गावाकडं मस्त अशी एक हिरवळ तयार झाली, म्हणजे असं म्हणतात ना ग्रीन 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 ग्रीन. भरपूर दिवस झाला सिमेंट कॉन्क्रीटचे बिल्डिंगा बघून कंटाळा आला, आता हिरवळ डोंगर बघतोय, निसर्गाची किमया असं म्हणू शकता. खूप आज ग्रीनरी भरपूर झाली गावाला. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल. हा कॅमेऱ्याची क्वालिटी पण जरा चांगली आहे, त्याच्यामुळे जरा एकदम व्यवस्थित दिसतंय बघा. तिकडे बाय the way बंधारा आहे ना पूर्ण भरला आहे. तिकडे बघू जाऊया आपण थोड्या वेळाने. पण आता पोराला बघा, पोराने घेतलं सायकल. तिकडं पुण्याला ना काय आम्हाला लय त्रास दिला यांनी. हे बघा सायकल घेतला, आता फिरवायचं काम चालू आहे त्याचं. चला बा, चला घ्या मागे सायकल, चला घरी जायचं आता तिकडे. आता मगाशी आल्या आल्या पहिली गाडी गिडी सगळं बाहेर घेतलं, आपली जीप विली, बॅटऱ्याच्या वायरिंग तसं काढून ठेवलेलं, त्यामुळे काय गाडी एका ह्याच्यामध्ये एका स्टार्टरमध्ये झाली चालू. ठीक आहे, त्याला निघूया आता घरी. दुपारचे म्हणण्यापेक्षा संध्याकाळचे वाजले 4. आपला भयानक पाऊस सुरू झाला ना, विचारू नका. हे बघा खतरनाकच. हे बघा आपली गाडी बघा, अरे लय झूम झालं. ही गाडी, ही गाडी, खूप जोरात पाऊस झाला, जोरात म्हणजे जोरात. मी आता गेलेलो तळमोल्याला, एक काम होतं, ते काम करून आलो. जस्ट गाडी लावली आणि घरात गेलो, सामान ठेवलं, तोपर्यंत बाहेर बघा कसलं सुरू झाला पाऊस. आणि बघा किती माझ्या मते मोजून 60 सेकंद पाऊस पडला. 60 सेकंदामध्ये बघा पाणी रस्त्याला. <laughs> हे बघा पाणी कसं पडतंय, खतरनाक. आला म्हणजे असलं जोरात येतं ना. सकाळी मागाशी तुम्ही बघितलं पूर्ण रस्ता सुकलेला, आणि आता आला म्हणजे असाच. आपल्या गाडीला ते हे पण लावायचे बघा, ते कवर, हे जे कवर आहेत ना ती पण लावायचे आता. आणि ते ट्रॉली बघा तिथं पडले. <laughs> पडले म्हणजे वापरलेच नाही, त्याचा होईल आता वापर एक 4-5 दिवसामध्ये. आणखी आपण जे झाडं आणणार आहे ते झाडं त्या ट्रॉलीमध्ये टाकूनच वर घेऊन जायचे. तर ठीक आहे, आता जेवलेलं नाही मी, जेवूया. आणि नंतर खाली भात लावता ते तिकडच्या साईडला, तर तिथं रोटर आलाय, तर जाऊया तिथं थोड्या वेळाने जेवून. आता जेवलो, आता निघालोय खाली. रेनकोट शोधत होतो पण रेनकोट काय घावला नाही. रेनकोट माझ्या मते आपल्या जो पॉन्चो आहे ना, पॉन्चो तो आपल्या ओलामध्ये म्हणून जाऊ द्या, ओला तिकडे लावलेल्या आतमध्ये. म्हणलं चला जाऊया, <coughs> बघूया आता. पावसाने तर पाक धुमाकूळच घातलाय, कमी झालाय तसा पाऊस. मागाशी होता जरा चांगल्यापैकी, जो मागाशी तुम्ही बघितला ना तेव्हा चांगला होता, आता झालाय कमी. तर ठीक आहे, आता जाऊया जरा खाली, बघूया जरा टाइमपास करूया. तिथं चिखल करतात ते की नाही डाऊटफुल आहे, कारण की रोटर भेटणं झालं आहे. काय काय ठिकाणी काय होतं माहिती आहे का, लोकांनी यावेळेस घाई केली, थोडासा पाऊस पडला की लगेच रोटर घालून लगेच सुरुवात करतात ते. आता काय काय जे म्हणजे जाताना मी विचारतो ना, तर काय काय लोकांचं कसं झालं, रोटर टाकलाय त्यांनी, पण रोटर रुतून बसतोय, कारण की पाणी नाही ना शेतामध्ये. तर इथं कसं आहे माहिती आहे का, वरच्या पट्टीवाल्यांनी जर केलं सुरुवात <laughs> भात लावायला, लगेच खालचावाला लगेच सुरुवात करतो. पण मागच्या वर्षी काहीतरी 28 जुलैला रोपं लावलेली, यावेळेस बघा 14 जुलै आज. त्याला स्टार्टिंगला तारीख किती सांगितली काय आठवण मला, 14 जुलै बघा आज. कुठं गेला आवाज तर येतो रोटरचा. पावसाचा जोर बघा कमी झालाय. अय गं, <laughs> मला वाटलं काहीतरी लागलं पायाला, साप बी असायचं. कुत्रं होतं बघा बिचारं. हे बघा, हे साहेबांचं वावर आहे. धर.
ठाण्याला म्हणलं येतोच का मान भरायला 300 रुपये हजेरी देतो, म्हणतो 1500 रुपये.
1500 रुपये हजेरी. आता बोललो असतो पण कॅमेरा सुरू आहे, राहू दे. <laughs> तिथं आम्ही बघितला, आमची काही हिंमत झाली नाही आज जायची, चिखल होता. त्यामुळे आता आम्ही आलो इथं बघायला लोकांनी कसं, म्हणजे काही वावर आहेत ना ती झालेत. आता हे बघा, हे काय बांगलतात का काय, नाही टोकतात आहे ना. हे बघा इथंच वावलं आहे. त्याच्यानंतर हा बघा, हे आमचा लिंगाळ्यातला आमरे इथं नको जाऊ पुढं, दिसतंय का, जाऊ दे. तुम्हाला आठवतंय का तेव्हा पुढनं आपण गाडी टाकलेली, इकडं असं आलेलो. चांगलं केलं यावेळेस. चला आता आहे पुढचा दिवस. हा हा भयंकर पाऊस पडला, भयंकर. व्हिडिओची सुरुवात ही आहे विदाऊट पावसाने झालेली. आणि आता बघा एवढा पाऊस पडतोय ना, विसरू नका, रात्रभर पाऊस पडतो, रात्रभर. बघा हे बघा बाबू शेठ, आता आम्ही गावाला कसं करतो माहिती आहे का? पावसाचा अंदाज आम्ही कसा लावतो तुम्हाला दाखवतो. हे जे पुढं दिसतंय तुम्हाला <laughs> भयानक असं नजारा. झूम करू का? हा, अरे झूम नाही होते. आता बघा, बघताय हा आमच्या घरासमोरचा वाडा आहे. असला बेकार पाऊस पडतोय ना, विचारू नका. अरे हा, हे बघा, आई शपथ. तरी बरं पाणी अजून इकडे उजवीकडे घुसलेलं नाही, पाणी असंच आहे सरळ. भीती याची वाटते की आहे घातलं चिंच पडू नये म्हणजे झालं एकदा पाणी घुसून. अरे चिंच पडेल का? हा तेच ना, पाणी पाक खाली घुसते बघा चिंचाच्या त्या. बेकार पाऊस आहे, बेकार. खरे पावसाला सुरुवात झाली आता म्हणायचं. मी आलो आणि पावसाला सुरुवात झाली. काय म्हणायचं बाबू शेठ? बाबू शेठ बाबा फुल जोश मध्ये दिसलेलं नाही मला. मला ना काल रात्री स्वप्न काय पडलं माहितीये का? मी असं बघा, ही माझी गाडी आहे ना दोन्ही, आणि इथं बाबूदाची गाडी असते, आता नाहीये. तर ही गाडी मी इथं खेटून लावतो या इथं पुढं, या पाक म्हणजे हे जे दिसतंय ना तुम्हाला दाखवतो मग, हे जे आहे ना ह्याला खेटून लावतो पुढं. म्हणजे पूर्ण काय होतं, कधी कधी तिकडनं डंपर वगैरे आला ना तर डंपर कधी कधी या रोडच्या खाली होतं, तर त्यासाठी सेफ्टीसाठी मी इकडं हे लावतो. तर मला स्वप्न असं पडलेलं की पाऊस लय जोरात आला आणि हे जे पाणी दिसतंय का वड्याचं, ते असं इकडे सुटलं आणि हे जे पुढचं जो स्पेस आहे ना तो खाली पडला आणि आपली गाडी गेली खाली. आमच्या तिन्ही पण गाड्या खाली गेला. <laughs> स्वप्न पडलं काल रात्री. किती माहिती आहे का, काय तर सकाळी 3 वाजता उठलो, बाहेर आलो बॅटरी घेऊन. हाय म्हणलं सगळ्या व्यवस्थित. एवढाच पाऊस होता, याच्यापेक्षा थोडा कमी होता. बघा आता पाणी वाढलं बघा. बघा बघू आता बाबूचा आणि माझा प्लॅन. बाबू काय करणार आज? सोनमाळ्यावर जायचं का? दत्तानी लय मासे पकडलेत म्हणला. दत्ताचा मेसेज आला मला, लय मासे पकडलेत.
आज बसलाच असणार मी.
मग जाऊ की, आज रविवार आहे, आज नाही भरलाय.
अहो कुठला गिराईक नाही.
नाही रे, जाऊ थांब थोड्या वेळाने. तर ठीक आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्त असा गावाकडचा धुमाकूळ बघायला भेटेल. चुम्म्या पण येणार आहे, बुधवारी येणार आहे म्हणलं, त्याचं बी काय तर भात लावायचं आहे. तर ठीक आहे, भेटूया आता नंतर. ब्लॉग एडिट करूया आणि टाकूया.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows? If we get Joy or sorrow. Ooh.